शेतकरी मित्रांनो नमस्कार. 2024 मध्ये राज्यातील अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आणि दिलासादायक असं अपडेट आहे. राज्यातील अतिवृष्टीने बाधित झालेल्या जिल्ह्यांसाठी जवळपास 2920 कोटी रुपये निधी मंजूर केला होता आणि आता तो निधी वाटपास शासनाच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आली आहे. मित्रांनो, अतिवृष्टीने सर्वात जास्त बाधित झालेले परभणी आणि लातूर जिल्ह्यासाठी निवडणुकीपूर्वीच kyc चालू करण्यात आली होती, परंतु नंतर आचारसंहिता लागली आणि हे सर्व जे काही कामं आहेत ते थांबले होते. यापूर्वी kyc करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान आता वितरित केलं जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर शासनाच्या माध्यमातून जो निधी मंजूर करण्यात आला होता त्यासाठी आता शेतकऱ्याच्या याद्या तयार करण्यात आल्या आहेत आणि ह्या याद्या आता तुमच्या गावचे तलाठी किंवा कृषी अधिकारी यांच्याकडे उपलब्ध केल्या जात आहेत. मित्रांनो, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी व पूर परिस्थितीने नुकसान झालेल्या 34 जिल्ह्यातील अनुदानाच्या याद्या आता प्रकाशित केल्या आहेत. तुम्हाला आता तुमच्या गावच्या याद्या आल्या आहेत का ते बघायचं आहे. याद्या आल्या असतील तर यादीमधील जो काही यादी क्रमांक आहे, जो VK number आहे, तो घेऊन जवळील महा ऑनलाईन सेंटर किंवा सेतू सेंटरवर जाऊन तुमचे आधार प्रमाणीकरण म्हणजेच kyc करून घ्यायची आहे. त्यानंतरच तुम्हाला जी काही अनुदानाची रक्कम आहे ती तुमच्या खात्यात जमा केली जाईल. त्याचबरोबर तुमचे आधार लिंकिंग म्हणजेच तुमचे आधार हे NPCI link आहे किंवा नाही हे सुद्धा तपासायचं आहे, कारण हे अनुदान शासनाच्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBTच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला आधार लिंकिंग सुद्धा चेक करायचं आहे. आधार लिंकिंग चेक करण्यासाठी तुम्ही UIDAI म्हणजे आधारच्या साईटवर जाऊन किंवा NPCI साईटवर जाऊन तुमचा आधार OTP टाकून आधार लिंकिंग चेक करू शकता. तर हे होतं शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आणि दिलासादायक असं अपडेट. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.